मोहोळ तालुक्यातील अनगर या ठिकाणी मंजूर होताच माजी आमदार राजन पाटील यांचे विरोधक असलेले सर्वपक्षीय नेते एकत्र येत 2 दिवसांपूर्वी आंदोलन करण्यात आलं होतं. यावेळी मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीची घोषणा करण्यात आली होती. या संघर्ष समितीने अप्पर तहसील कार्यालय मंजूर झालेले अनगर या ठिकाणचा विरोध दर्शवत आंदोलनही केलं गेलं. यानंतर आज सर्वपक्षीय नेते व मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीचे पदाधिकारी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेत अनगर हे गाव तालुक्याच्या एका बाजूला असून लगतच 2 मिनिटांच्या अंतरावर माढा तालुका सुरू होतोय. माढा या ठिकाणी तहसील कार्यालय कार्यरत असल्याचं निदर्शनास आणलं गेलं. तसेच नवीन अप्पर तहसील कार्यालय निर्माण करत नागरिकांच्या सोयीचं ठिकाण न पाहता काही लोकांच्या राजकीय स्वार्थापोटी हा निर्णय घेतल्याचं बचाव संघर्ष समितीकडून मुख्यमंत्री यांना सांगितलं गेलं. नवीन कार्यालयाकडे जाणं येणं गैरसोयीचं असून अनगर ठिकाणी मंजूर करण्यात आलेले अप्पर तहसील कार्यालय रद्द होणं याबाबत मुख्यमंत्री यांना त्याबाबत निवेदन देण्यात आलं. यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तात्पुरती स्थगिती देऊन फेरप्रस्ताव सादर करण्याचा आदेश महसूल खात्याच्या सचिव व सोलापूर जिल्हाधिकारी यांना केलं गेलं असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली. यावेळी दीपक गायकवाड, राजाभाऊ खरे, उमेश पाटील, संतोष पाटील, विजयराव डोंगरे, चरणराज चौरे, बाळासाहेब गायकवाड, महेश चिवटे, मुबीना मुलानी, नागेश वनकळसे, संजय अण्णा क्षीरसागर, अशोक बापू भोसले, मुकुंद अवताडे, सत्यवान देशमुख, विकी देशमुख, ज्ञानेश्वर पाटील, रमेश माने, वैभव देशमुख, लखन पवार, बाळासाहेब चौरे आदी नेते व मोहोळ बचाव संघर्ष समितीचे पदाधिकारी उपस्थित होते.